माजी खासदार कैलासवासी दादा पाटील शेळके यांच्या नावाचा आणि सहानुभूतीचा वापर करून महाविकास आघाडीच्या स्वयंघोषित नेत्यांनी फुकटचे श्रेय घेऊ नये असं दादा पाटील शेळके यांचे पुत्र जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रावसाहेब पाटील शेळके यांनी स्पष्ट केले. पूर्वी दादा पाटील शेळके आणि माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांची राजकारणात विरोधी भूमिका होती. नगर कृषी उत्पन्न बाजार समितीला दादा पाटील यांचे नाव देण्यात आले. तुमच्या राजकारणासाठी दादा पाटलांचे नाव वापरून तुम्ही राजकारण करता, परंतु यापुढील काळात आपल्या वडिलांचे नाव घेऊन राजकारण करू नये असेही रावसाहेब पाटील शेळके यांनी नमूद केले. भावनिकतेचे राजकारण आता संपले असून जनतेच्या प्रश्नावर सुरू झाले आहे. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली नगर तालुक्याचा विकास झाला. महाविकास आघाडीच्या नेत्यांना बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने पराभव स्वीकारावा लागला अशी प्रतिक्रिया बाजार समितीचे चेअरमन भाऊसाहेब बोठे यांनी दिली. तर नगर तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक पार पडली असून जिल्ह्याचे नेते माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली ती बिनविरोध झाली. नगर तालुक्यातील जनतेने विश्वास दाखवत खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीचा खर्च वाचवण्याचे काम केले आणि सभासदांना योग्य न्याय मिळावा यासाठी निवडणूक बिनविरोध केली. मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी चुकीचा अर्थ काढत कैलासवासी दादा पाटील शेळके यांना श्रद्धांजली म्हणून निवडणूक सोडत असल्याचे सांगितले. ही राजकारणासाठी भावनिक प्रतिक्रिया असून ती चुकीची आहे अशी प्रतिक्रिया बाजार समिती उपसभापती रभाजी सुळ यांनी दिली.
काल अ, नगर तालुका खरेदी विक्री संघाची अ, निवडणुकीचे माघारीचा दिवस होता आणि ती माघारी घेत असताना महाविकास आघाडीने पूर्णपणे त्यांच्या उमेदवार अ, निवडणुकीमध्ये त्यांनी माघार घेतली आणि त्यांनी जो माजी खासदार दादा पाटील शेळके यांच्या भावनिक विषयावर त्यांनी जी निवडणुकीचे जे स्टेटमेंट केले, तर खऱ्या अर्थानं मी दादा पाटील शेळके शेळकेंचा मुलगा ह्या नात्याने सांगू इच्छितो की गेल्या दहा महिन्यापूर्वी मी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं नेतृत्व स्वीकारून मी भारतीय जनता पक्षामध्ये माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या कार्यक्रमाला कार्यक्रमाच्या उपस्थितीमध्ये आणि तो जिल्ह्याचा कार्यक्रम होता आणि त्या पक्षाच्या कार्यक्रमामध्ये मी जाहीरपणे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता.
आणि त्यांनी काल असं सांगितलं की कुटील कारस्थान आणि दादा पाटलांच्या नावावर एक भावनिक शब्दप्रयोग केला, त्यांना श्रद्धांजली म्हणून ही निवडणूक आम्ही माघार घेत आहे, अशा पद्धतीत त्यांनी काल महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हे शब्द वापरले. गेल्या चार वर्षापूर्वी स्वर्गीय माजी खासदार दादा पाटील शेळके हे स्वर्गवासी झाले आणि त्यानंतर त्यांच्या दशक्रियाविधीच्या दिवशी आदरणीय कर्डिले साहेबांनी तिथंच घोषणा केली की नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीला स्वर्गीय दादा पाटील शेळकेंचं नाव देणार, अशी त्यांनी दहाव्याच्या निमित्ताने घोषणा केली. आणि त्यानंतर त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीला स्वर्गीय दादा पाटील शेळके यांचं नाव देण्यात आलं. आणि खऱ्या अर्थानं त्यावेळेस मग हे महाविकास आघाडीवाले सांगतात की मी पाटलांच्या नावाने ही निवडणूक आम्ही त्यांना श्रद्धांजली म्हणून ह्या ठिकाणी आम्ही हे सर्व उमेदवार मागं घेत आहोत, पण तसं काही नाही आहे. ज्यावेळेस नाव देण्यात आलं त्यावेळेस भव्यदिव्य कार्यक्रम त्यावेळेस मार्केट कमिटीमध्ये झाला होता आणि त्यावेळेस हे नेते मंडळी एकही ह्या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते. आणि खऱ्या अर्थानं त्याच वेळेस समजलं का बा हे, आणि आज असं बोलतात का बा पाटलांची सहानुभूती घेऊन पाटलांचं ह्या ठिकाणी नाव घेऊन अशा पद्धतीत ही निवडणूक त्यांनी ह्या माघार घेतली. माझा ह्या आघाडीच्या नेत्यांना एवढंच सांगायचं, कुठल्याही जनतेची ह्या न नगर तालुक्याच्या जनतेची किंवा जिल्ह्याच्या जनतेची आपण दिशाभूल करू नये आणि अशा शब्दामध्ये ह्या ठिकाणी त्यांनी जे शब्द वापरले याला माझा पूर्णपणे विरोध आहे. जिल्ह्याचे नेते समजतात आणि जिल्ह्याच्या पदावर अनेक कार्यकर्ते किंवा अनेक पदाधिकारी महाविकास आघाडीतून आज या ठिकाणी काम करीत आहेत. मग त्यांचं नावं नगर तालुका खरेदी विक्री संघाच्या मतदार यादीमध्ये होते, मग हे का उभे राहू शकले नाही?
गोरगरीब कार्यकर्त्यांना दबाव आणून त्यांनी उमेदवारी अर्ज भरले आणि माझे असं म्हणणं आहे का बा त्यांनी स्वतः होऊन उभं राहिलं पाहिजे. मग हे का उभे राहिले नाही? त्यांना साधा पॅनल तयार करता आला आला नाही आणि म्हणून कुठलेही आरोप कर्डिले साहेबांवर करायचे आणि जनतेची दिशाभूल करायची अशा पद्धतीच हे कालचं जी निवडणूक झाली अशा पद्धतीत त्यांनी जे पत्रकार ज्या पेपरवर त्यांनी सर्वांनी म्हणजे ज्या बातम्या आल्या ह्या खऱ्या अर्थानं एक चुकीचा संदेश जनतेमध्ये गेलेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये अशा भावनिक शब्द वापरून पाटलांच्या नावावर कुठलाही ह्या इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी पाटलांचं नाव घेऊन अशा पद्धतीचे वक्तव्य करणं हे चुकीचं आहे.
महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझं सांगणं आहे की गेल्या काल जे काय नगर तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक बिनविरोध पार पडली, त्यामध्ये विशेष असणारे आमचे नेते, जिल्ह्याचे नेते आदरणीय कर्डिले साहेब यांनी सातत्याने जनतेमध्ये राहून सातत्याने कष्ट घेऊन जनतेने त्यांच्यावर विश्वास टाकून त्या ठिकाणी ही संस्था बिनविरोध केली की जे करून ह्या संस्थेचा खर्च व्हायला नको, सभासदांना त्या ठिकाणी योग्य न्याय मिळाला पाहिजे आणि ह्या भावनेतून जनतेने त्या ठिकाणी साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या खरेदी विक्री संघ बिनविरोध केला. परंतु काही महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी सांगितलं की ही निवडणूक आम्ही माजी खासदार आदरणीय दादा पाटील शेळके साहेब यांच्या यांना श्रद्धांजली म्हणून सोडतो. हे जे काही शब्द वापरले हे पूर्णपणे चुकीचे शब्द आहेत. त्याचं कारण गेल्या एक आठ दहा महिन्यापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीची जी काही निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये महाआघाडीच्या सर्व उमेदवारांचा दारुण त्या ठिकाणी पराभव झाला. त्याच्याही अगोदर ज्यावेळी जिल्हा बँकेची निवडणूक झाली त्यामध्ये सुद्धा आदरणीय कर्डिले साहेबांनी मोठ्या फरकाने त्या ठिकाणी निवडून आले. म्हणजे पूर्ण नगर तालुक्यामध्ये असणाऱ्या सर्व सेवा संस्थांच्या माध्यमातून कर्डिले साहेब मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निवडून आले. तरी देखील आपण जर त्या नेत्यावरती आरोप करत असताना ते पूर्णपणे चुकीचं आहे. आणि रावसाहेब पाटील शेळके साहेब यांना जे काय आम्ही म्हणतो म्हणून चेअरमन करा, पाच वर्षे त्यांना चेअरमन करा असं आपण जे काय वापरता हे सर्व अधिकार आदरणीय कर्डिले साहेब आणि सर्व संचालक मंडळाला त्या ठिकाणी आहेत आणि त्या पद्धतीने ते जे काय त्यांच्या संचालक मंडळामध्ये विषय होईल त्याप्रमाणे ते होईल, पण आपण म्हणतोय म्हणून चेअरमन करा असं योग्य नाही.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.